मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी city survey number 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
मोडनिंब शहरात एकमेव आणि एकच असणाऱ्या सार्वजनिक मुतारी शेजारी होणाऱ्या अतिक्रमणाला जय भवानी चौकातील युवकांनी व नागरिकांनी मोडनिंब ग्रामपंचायतीला निवेदन देत कडाडून विरोध केला आहे. मोडनिंब शहराची लोकसंख्या जवळपास 20,000च्या आसपास आहे. मात्र या गावात फक्त जय भवानी चौक येथे एकच मुतारी आहे. या मुतारी शेजारीच एका युवकाने व्यवसायासाठी पत्राशेड मारण्याचा प्रयत्न रात्रीच्या सुमारास चालू केला होता. मात्र चौकातील युवकांच्या व नागरिकांच्या बाब ही लक्षात आल्यानंतर त्याला विरोध केला गेला. यामुळे दोन गटात चांगलीच शाब्दिक चकमक उडाली. हा प्रकार 2-3 दिवसापूर्वी रात्री 11, 11:30च्या सुमारास घडला. टाकण्यात येणाऱ्या या पत्राशेडला विरोध होत असल्याचे पाहून त्या युवकाने ते काम थांबवले. त्यावर आज त्या एकच असलेल्या मुतारी ठिकाणी अतिक्रमण होऊ देऊ नये म्हणून ग्रामपंचायतीला 50-50 जणांनी सह्याचे निवेदन देऊन विरोध दर्शवला आहे. या निवेदनावरती grampanchayat आता काय भूमिका घेणार आहे हे पाहावे लागेल. मोडनिंब grampanchayat कार्यालयात नव्याने 1 लाखभर खर्चून मुतारी बांधण्यात आली आहे. पण या मुतारीतील भांड्यांची उंची जास्त असल्याने तिथेही अस्वच्छताच असते. तर जय भवानी चौकात गावातील एकमेव असलेली ही मुतारी तीही अतिक्रमणाच्या विळख्यात जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.